बँक ऑफ इंडिया पुरस्कृत आरसेटी सिंधुदुर्ग आणि माऊली महिला मंडळ शिरोडा यांच्या संयुक्त विद्यमाने 12 जुलै रोजी माऊली कर्णबधिर विद्यालय इथं 10 दिवसांच्या नर्सरी व्यवस्थापन आणि कलम बांधणी प्रशिक्षणाचं उद्घाटन करण्यात आले. यावेळी सौ अलका नारकर, जनशिक्षण बोर्ड सदस्या सिंधुदुर्ग आणि आजगाव सरपंच सौ यशस्वी सौदागर, तसंच प्रशालेच्या संस्थापिका श्रीमती रेखाताई गायकवाड, माऊली मंडळ सदस्य, बँक ऑफ इंडिया आणि आरसेटी सिंधुदुर्गचे पदाधिकारी, शाळेचे शिक्षक, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांना सरपंच सौ यशस्वी सौदागर यांच्याकडून माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून खाऊ वाटप करण्यात आले.
साहेबांचा वाढदिवस साजरा करत आहोत आपण. वाढदिवसाच्या त्यांना माऊली महिला मंडळ शिरोडा, माऊली कर्णबधिर निवासी विद्यालय, माऊली मतिमंद निवासी विद्यालय यांचे सर्व स्टाफ, सर्व मुलांतर्फे प्रभू सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. वाढदिवस पांडुरंगाचरणी प्रार्थना. आपल्या माऊली महिला मंडळाच्या संस्थेमध्ये, शाळेमध्ये रोपवाटिका नर्सरी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण त्या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवरांचे मी आभार मानतो. त्याचप्रमाणे व्यासपीठावरील अलकाताई सारकर मॅडम या स्पेशली आमच्या कार्यक्रमासाठी आल्या, त्यांचाही मी आभार मानतो विशेष करून. परत यशस्वी सौदागर मॅडम, सरपंच आजगाव हे पण आपल्या कार्यक्रमाला आले, त्यांचे मी आभार मानतो. त्याचप्रमाणे संस्थेच्या सदस्या कुलकर्णकर मॅडम, कदम मॅडम या कार्यक्रमात उपस्थित राहिले, यांचा पण मी आभार मानतो. त्याचप्रमाणे वेळोवेळी आमच्या शाळेला.